नमस्कार. लावण्याने जो ड्रेस बाहेर फेकलेला असतो तो ड्रेस नेमका मामाच्या हातात सापडलेला असतो. त्यावेळेला मामा स्वतःशीच बोलतो, हा तर अर्णवने ईश्वरीसाठी डिझाईन केलेला ड्रेस आहे, हा इथे कसा काय बाहेर पडला? म्हणून मामा तो ड्रेस उचलायला जातो आणि तो ड्रेस जेव्हा तो उचलतो तेव्हा मात्र त्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण त्यातून जो फोटो बाहेर पडतो त्याच्यावरती मामाची नजर पडलेली असते. तेव्हा मात्र मामाला हा धक्का पचवेनासा होतो. शेवटी मामा तो फोटो हातात घेतो आणि म्हणतो, म्हणजे हा सर्व वल्लरीचा डाव होता तर, पण नशीब कुणीतरी हा ड्रेस आणून इथे फेकला. आता हा फोटो माझ्या तावडीत सापडला म्हणून. जर का हा फोटो अर्णवसमोर आला असता तर अर्णवने तर घर डोक्यावर घेतलं असतं, सगळ्यांच्या समोर तमाशा झाला असता, ईश्वरीला तर त्याने या घराबाहेर काढलं असतं. कारण सात्विकाताईच्या बाबतीत तो किती इमोशनल आहे हे मला चांगलंच माहिती आहे आणि मला याची जाणीवसुद्धा आहे. मला खूप भीती वाटते आता. हे सर्व काय आहे म्हणजे ईश्वरीची आई आणि भाऊजींमध्ये हे सर्व वल्लरीने घडवून आणलं हे मला जरी माहिती असलं तरीसुद्धा अर्णव माझ्यावरती विश्वास ठेवेल का? कारण त्याचा तर जास्त विश्वास वल्लरीवरती आहे. त्यामुळे मला तर भीती वाटते. आता काय करावं तेच मला कळत नाही आहे. पण जे काही आहे ते सर्वांसमोर आहे. आणि तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव मामा मामा अशी हाक जोरात मारतो. तेव्हा लगेच मोठ्यानी मामा बोलतो, आलोच, आणि तो स्वतःहून तो फोटो स्वतःच्या खिशात ठेवतो. तेवढ्यात अर्णव मामाला बोलतो, मामा अरे कुठे होतास तू? अरे तुला कळत नाही का केक कापायची वेळ झाली आणि तू इथे हजरच नाहीस. तेव्हा लगेच मामा बोलतो, काही नाही, अरे एक गोष्ट नीट करायला गेलो होतो, ती गोष्ट नीट केली आणि म्हणून तर आता हे सगळं नीट होतंय. तेव्हा मात्र मामा मोठ्याने बोलतो, एक सांगू का अर्णव, मी तुला आता जे काही सांगेन ते प्लीज नीट समजून घे आणि मला वचन दे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामा कशा बाबतीत? तेव्हा लगेच मामा बोलतो, अर्णव तू ईश्वरीची साथ कधीच सोडणार नाहीस, तिच्यासोबत कायम असशील, तिच्या पाठीशी कायम उभा राहशील आणि तिला समजून घेण्याचा प्रयत्न करशील. कितीही वादळ येऊ दे, कितीही मोठं संकट येऊ दे, तरीसुद्धा त्या संकटात तू तिच्यासोबत असशील. तेव्हा ईश्वरी बोलते, मामा काय झालंय, तुम्ही एवढे हतबल का झाला आहात? तेव्हा लगेच मामा बोलतो, अर्णव मला वचन दे ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो मी तुला नक्कीच वचन देतो मामा, तू काळजी करू नकोस, मी मिस इंदोरच्या सोबत कायम असणार. तेव्हा मात्र मामा वल्लरीकडे रागाने बघतो आणि वल्लरीचा हात धरत तिला फरफटत रूममध्ये घेऊन जातो.
तेव्हा लगेच अंजली बोलते, मामा काय चाललंय? तेव्हा लगेच मामा बोलतो, प्लीज तुम्ही एन्जॉय करा, मी आलोच. माझं वल्लरीसोबत खूप महत्त्वाचं काम आहे आणि त्यासाठीच मी हे सर्व करण्याचं नीट प्रयत्न करतोय, प्लीज प्लीज समजून घ्या. आणि तेव्हा मात्र अंजली बोलते, ठीक आहे. तर इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर केक कापतेस का तू? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पण मामा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामानी सांगितलंय ना म्हटल्यावरती त्याचं काहीतरी काम असेल, तू काळजी करू नको, तो येतच असेल. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, ठीक आहे. आणि मग ईश्वरी केक कापायला घेते. तर इकडे वल्लरी मोठ्याने ओरडते, काय चाललंय तुमचं? तेव्हा लगेच मामा बोलतो, वल्लरी उगाच शहाणपणा करू नकोस, काय चाललंय तुझं? वल्लरी तू हे सर्व मुद्दामून करतेस का? हे बघ वल्लरी, माझ्या वाटेला जायचं नाही आणि माझ्या अर्णव आणि ईश्वरीच्या आयुष्यात लुडबुडसुद्धा करायची नाही. तेव्हा वल्लरी बोलते, हे सांगणारे तुम्ही कोण? आणि मला हा विषय तर वाढवायचाच नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र मामा खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच मामा स्वतःच्या खिशातील फोटो काढतो आणि तो वल्लरीच्या तोंडावर मारतो. तेव्हा वल्लरी बोलते, हा फोटो तुमच्याकडे काय करतोय? तुम्ही सगळा माझा प्लॅन फिसकटवलात का? तेव्हा लगेच मामा बोलतो, नशिबाने हा फोटो माझ्या हातात सापडला, नाहीतर सगळ्याच गोष्टी माझ्या हातातून निसटल्या असत्या. आता तर मला हा विषय वाढवायचा नाही आहे, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा वल्लरी तुला मी सोडणार नाही. तू असं का केलंस? का त्यांच्या आयुष्यात लुडबुड करतेस? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, मी कोणाच्याही आयुष्यात लुडबुड करत नाही आहे आणि मला कोणाच्याही आयुष्यात लुडबुड करायची गरजच नाही. एक मात्र नक्की, आता मात्र परत कधीच तुमचं थोबाड दाखवायचं नाही. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तेव्हा लगेच मामा बोलतो, वल्लरी एकच सांगेन, ह्या सर्व गोष्टी बंद करायच्या आणि पार्टीत अजिबात थांबायचं नाही. आत्ताच्या आता तुझं तोंड घ्यायचं आणि चालतं पडायचं. तेव्हा वल्लरी बोलते, आज तुम्ही त्या ईश्वरीला वाचवाल, पण उद्याचं काय? तेव्हा मामा बोलतो, त्याची काळजी तू नको करूस, त्याचं काय करायचं ना ते मी बघते, पण तू मात्र एकच गोष्ट लक्षात ठेव, आता जर का तू पार्टीत थांबलीस आणि जर का काही करण्याचा प्रयत्न जरी केलास तर मग मी विसरेन पार्टीत सगळी माणसं आहेत म्हणून, मग तुझं थोबाड फोडायला सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा वल्लरी बोलते, तुम्ही मला धमकावताय, तुमची हिंमतच कशी होते? तेव्हा लगेच मोठ्यानी मामा बोलतो, आता फक्त धमकावलंय, वेळ पडली ना तर थोबाड सुद्धा फोडेनच आणि तेव्हा मात्र तू स्वतःला वाचवू शकणार नाहीस. वल्लरी तूच विचार कर तुला काय करायचं आहे ते.
तेव्हा लगेच वल्लरी मोठ्याने बोलते, गप्प बसा तुम्ही, मी कुठेही जाणार नाही आणि मी जर का बाहेर निघून गेले तर अर्णवला काय उत्तर देणार आहात? तेव्हा लगेच मामा बोलतो, त्याची काळजी तू नको करूस, काय उत्तर द्यायचं ना ते मी बघतो, पण तुझं थोबाड मात्र तू इथना घेऊन जायचा, मला तुझं थोबाड बघायचं नाहीये वल्लरी, आत्ताच्या आत्ता तू इथून चालती पड. तेव्हा मात्र वल्लरी खूपच घाबरलेली असते. वल्लरी मोठ्याने बोलते, बस तुमची इच्छा आहे ना, जाते मी इथून. तर वल्लरी तावा तावाने घराबाहेर पडत असते. तेवढ्यात अर्णव वल्लरीला हाक मारतो, मामी अगं कुठे चाललीस? तेव्हा ती काही बोलणार तेवढ्यात मामा बोलतो, अरे काही नाही, अरे तिच्या मैत्रिणीचा फोन आला आणि खूप महत्त्वाचा फोन होता म्हणून तिला म्हटलं जाऊ नये. ती तर खरं तर नाहीच म्हणत होती, ती म्हणत होती अर्णवला खूप वाईट वाटेल, पण मीच म्हटलं जा म्हणून, काही नाही अर्णवला वाईट वाटत. तेव्हा मात्र लगेच अर्णव बोलतो, नाही नाही मामी तू जा आणि लवकर परत ये. तेव्हा लगेच वल्लरी बोलते हो, आणि शेवटी वल्लरी तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला लावण्या राकेशला बोलते, काय चाललंय सर? नक्कीच काहीतरी चालू आहे आणि जे आपल्याला दिसत नाहीये. तेव्हा लगेच राकेश बोलतो, जाऊ देत ना, मामींनी काहीतरी घोळ घातला एवढं नक्की. आणि ते दोघंही बाहेर पडत असतात. तेवढ्यात अर्णव बोलतो, तुम्ही कुठे चाललात? तेव्हा लगेच राकेश बोलतो, मी. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, तू कुठेही जा, मला काहीच फरक पडत नाही. तेव्हा लावण्या अर्णवकडे बघत बसते. तेव्हा लगेच राकेश लावण्याला बोलतो, लावण्या चल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, वल्लरी घराबाहेरच बसलेली असते. तेवढ्यात तिथे लावण्या आणि राकेश आलेले असतात. त्यावेळेला राकेश लावण्याला बोलतो, लावण्या मामी तर इथेच बसल्यात, पण त्या तर त्यांच्या मैत्रिणीला भेटायला जाणार होत्या ना. तेव्हा लावण्या बोलते हो ना, आणि ती लगेच मामीजवळ जाते आणि मामीला बोलते, मामी काय झालं, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, माझ्या नवऱ्यानेच मला इथून बाहेर काढलं ना, त्यांनीच मला सांगितलं की घरात थांबायचं नाही म्हणून, म्हणून तर मी इथे येऊन बसलीये. आता कितीही काही झालं तरी सुद्धा मला हा विषय वाढवायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते घडेल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात लगेच राकेश बोलतो, पण मामी झालं काय ते तरी सांगा ना. तेव्हा वल्लरी बोलते, जावई बापू उगाच आगीत तेल ओतण्याची कामं करू नका, माझ्या जखमेवरती मीठ चोळायची कामं करताय का? तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, असं काही नाही मामी, तुम्ही उगाचच असा विचार करताय, आणि खरं सांगायचं तर मामी तुम्ही असा विचारच का करताय? प्लीज मामी जरा तरी तुम्ही माझा विचार करा ना. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो.
त्यावेळेला तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या बोलते, मामी काय झालंय? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, काही नाही, माझ्या हातातून सगळ्याच गोष्टी निसटत चालल्यात, पण काही झालं तरी सुद्धा मला आता कोणत्याच गोष्टी वाढवायच्या नाही आहेत. प्लीज प्लीज तुम्ही दोघंही शांत बसा आणि मला शांत बसू द्या प्लीज. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, लावण्या, राकेश तुम्ही प्लीज इथना निघून जा. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय झालंय मामी सांगाल का मला? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, नाही सांगायचं. तर इकडे अर्णव मामाला म्हणत असतो, मामा काय झालं, मामी अशी अचानक का निघून गेली? हे बघ मला माहिती आहे ती तिच्या कोणत्याच मैत्रिणीला भेटायला गेलेली नाही. त्यावेळेला लगेच मामा बोलतो, अर्णव अरे असं काय करतोस, ती तिच्या मैत्रिणीलाच भेटायला गेली, तू उगाच अर्थ वेगळा काढू नकोस, तिला खूप काम होतं म्हणून ती गेली. तेव्हा लगेच आकाश बोलतो, दादा अरे तू कशाला तिच्याकडे लक्ष देतोस? दादा एक गोष्ट लक्षात ठेव, मम्माचा स्वभाव तुला माहिती आहे ना, तिला जाऊ दे. तेवढ्यात मात्र अंजली तिथे आलेली असते आणि अंजली मामाला बोलते, मामा काहीतरी झालंय, तू मामीला असं फरफटत काय बेडरूममध्ये घेऊन जातोस आणि नंतर ती तावातावाने बाहेर काय येते आणि तिच्या मैत्रिणीचं कारण सांगून ती घराबाहेर काय पडते? तेव्हा लगेच मामा बोलतो, असू देत ग, तिचं काहीतरी महत्त्वाचं काम असेल आणि मी मगाशी तिला घेऊन गेलो होतो ना, ते माझं एक महत्त्वाचं काम होतं म्हणून. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुमच्यात काही भांडण वगैरे झालंय का? तेव्हा लगेच मामा बोलतो, अजिबात नाही, तिच्यात आणि माझ्यात भांडणं कशाला होतील, आणि तू असा विचारच करू नकोस अर्णव, आम्ही दोघं अगदीही आनंदी आहोत, तुम्ही विचारच करू नका. तेवढ्यात मात्र नम्रता बोलते, अर्णव जीजू प्लीज लवकरात लवकर या ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर आज तुम्ही हे दिलेला सरप्राईज मी कधीच विसरणार नाही. तेवढ्यात मात्र मामा बोलतो, अर्णव ईश्वरी तुम्ही दोघंही कायम असे सोबत राहा, आनंदी राहा, बाकी आम्हाला काय पाहिजे? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, मामा आम्ही खुश आहोतच आणि तुमचे आशीर्वाद आहेत ना, म्हटल्यावरती काळजीच करायची गरज नाही. तेव्हा मात्र मामा म्हणतात, हो माझे आशीर्वाद आहेतच आणि तुम्हाला जर का कोणी त्रास देण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी त्याला तुमच्या आयुष्यातून कसं बाजूला करायचं हे मला माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वल्लरी ईश्वरीच्या आईचं सत्य अर्णव समोर आणू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.